नारायणगाव आज नारायणगावच्या ग्रामपंचायतमध्ये सकाळी फोन केल्यानंतर नारायणगावचे सरपंच शुभाताई वावळ आणि बाबू भाऊ यांनी लगेच आहे ना त्यांना खोडद रोडचे जे खड खड्ड्याबद्दल मी त्यांना सकाळी फोन केला की ना लोक पडतात आहे. आज सकाळीच एक घटना घडली, डॉ डॉक्टर कुटे यांचे मिसेस रस्त्यावर पडले होत्या खड्ड्यामध्ये. मी लगेच बाबू भाऊंना फोन केला, त्यांनी लगेच आहे ना खड्डे भरण्यासाठी ट्रॅक्टर ट्रॅक्टर ट्रॉली पाठवून आज खड्डे भरण्याचं हे केलं. ॲक्च्युली ग्रामपंचायतीच्या हद्दीत हा रोड नसतानाही ना ग्रामपंचायतीने प्रयत्न करून हे खड्डे भरायचे काम चालू केलंय. त्याबद्दल ग्रामपंचायतचे ग्रामपंचायतीला धन्यवाद मानतो. आणि आहे ना अशा दुर्घटना होऊ नये म्हणून आहे ना ग्रामपंचायतीनी आणि प्रशासनाने त्याच्यावर त्वरित कारवाई करावी. या रस्त्याचं टेंडर पास पास होऊनही ना आज रोड होत नाहीये. याच्या आधी भूमिपूजन झालं आणि फक्की मारून झाली. आम्हाला वाटत होतं की रोड होईल, पण अजून रोड झालेला नाहीये. लोकांना दयनीय अवस्था आहे. या रोडला भरपूर खड्डे पडलेले, रस्त्या रस्त्याला या या रोड खोडद रोडवरती आहे ना असंख्य हॉस्पिटल आहे. पेशंटला घेऊन जाताना आहे ना इतकी दुरावस्था चाललेली आहे. ॲम्ब्युलन्स जोरात जर जात असेल तर एखादा पेशंट आहे ना त्या ॲम्ब्युलन्समध्ये पण उकडायची शक्यता राहते. त्यासाठी थोडंसं आहे ना प्रशासनाने ना त्वरित कारवाई करून या रोड लवकरात लवकर करावा. या रोडवर आहे ना रोड मंजूर होऊनही आहे ना आज याचं काम झालेलं नाहीये. त्याच्यात आहे ना पी डब्ल्यू डी किंवा स्थानिक आमदार खासदार यांनी आहे ना त्वरित लक्ष घालून आहे ना काम करावं ही सगळे सर्व व्यापारी आणि हे घटकाकडून आम्ही मी विनंती करतोय.
खोडद रोडला व्यवसाय आपण करताय, नेमकी काय अडचण होती?
अडचण म्हणजे पहिली गोष्ट की दीड दोन वर्ष आले या रस्त्याचं काम होणार होतं, पण काही कारणास्तव काम अडवलं असं सांगतात ते बरेच लोक की या ठिकाणी बरेच लोक पडले, आतापर्यंत तीस ते पस्तीस लोक पडली. आजच सकाळी एक महिला पडल्यामुळं इथं खड्डा बुजवण्यात आलेला आहे. पण जब्बा पांटापरी बसणं तर बडोदा बँकेपर्यंत प्रचंड खड्डे झालेले आहेत, त्यामुळे लहान मुलांना येण्या जाण्यासाठी त्रास होतो आणि ॲम्ब्युलन्स वगैरे जाण्यासाठी पण आहे ना त्रास होतो. पण ॲम्ब्युलन्स पण जरा फास्टच जातात, त्यामुळे लोकांचं लक्ष पण विचलित होतं आणि लोक पण थोडं आजूबाजूचे लोक जरा हे होतात, डिवाइड होतात. आणि रस्ता खराब असल्यामुळे ना येण्या जाण्याला पण त्रास होतो, लहान मुलांना पण जाण्यासाठी त्रास होतो.
मागणी काय?
मान्य काय आहे, फक्त रस्ते लवकरात लवकर व्हावं, बाकी काय नाही.
लवकरात लवकर रस्ता व्हावा.
कारण की येणाऱ्या जाणाऱ्याला भरपूर त्रास होतो आणि लहान लहान मुलं पण पडतात सायकलवरनं येणारे जाणारी. बाकी काय नाही, लवकरात लवकर रस्ता व्हावा हीच इच्छा फक्त. पी डब्ल्यू डी इकडं हीच लवकर मागणी की एखाद्याचा जीव जाऊ नये, तिथपर्यंत वाट पाहू नये.
एवढीच इच्छा फक्त. एक हा एक पंधरा दिवसापूर्वीच एक ट्रॅक्टरचा अपघात झाला असता याच खड्ड्यामध्ये, जो खड्डा आत्ता बुजवलाय तोच.
रोज माणसं
लोढा साहेबांनी आवाज दिल्यामुळं त्या मुलाचा प्राण वाचला आणि ट्रॅक्टरवाल्यांनी ब्रेक दाबला.
तुम्ही सांगा ना, रोज माणसं पडत नाही.
एवढीच गोष्ट आहे.
जो नारायणगावमधला जो रोड जातो, अनेक दिवसापासून काम चालू आहे पण ते काही होईना. खोडद रोडचं काम पेंडिंग आहे. पावसाळा सुरू झाला तरी अजून सुरुवात नाही.
संथ गतीने काम चालू आहे. खरं तर वारंवार सूचना देऊन सुद्धा कॉन्ट्रॅक्टर काही काम करायला मागत नाही. पण त्याच्या मागची भूमिका काय आहे किंवा का कशासाठी हे एवढं संथ गतीने चाललंय मला माहीत नाही. परंतु हे दोन्ही रस्ते होणं खूप गरजेचं आहे आणि खरं तर विनंती आहे अधिकाऱ्यांना की या संदर्भात मी खरं तर जाधवराय भुसावळ साहेबांशी सुद्धा मी दोन तीन वेळा बोललो की साहेब हे लवकरात लवकर झालं पाहिजे. त्या संदर्भात खरं तर ते म्हटलं ते आपण यात्रेच्या आधीच हा रस्ता पूर्ण करू, पण अजून ड्रेनेजच पूर्ण नाही, रस्त्याला तर अजून किती दिवस लागतात माहीत नाही. परंतु मला काही त्याच्यात थोडं काळंबेळं असले असावं की काय अशी शंका येते. इलेक्शनच्या तोंडावर काम दाखवलं म्हणजे किमान नारायणगावात सांगायला एखादं काम असावं यासाठी ते संथगतीने चालू आहे की काय मला माहीत नाही. परंतु मला वाटतंय की तशी थोडीशी शंका आहे की नारायणगावात एखादं मोठं काम दाखवायला असावं म्हणून कदाचित ते इलेक्शन लागलं की पटापट काम चालू आहे.
काळबेरं म्हणजे नक्की काय?
हा मग हेच ना की इलेक्शन लागल्यानंतर एखादं काम तरी आपलं दाखवायला पाहिजे नारायणगावमध्ये, म्हणून ते काम संथगतीने करून इलेक्शनच्या तोंडावर मग ते काम पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करणे.
वारुळवाडीचा रस्ता झाला, मात्र इकडल्या रस्त्याला एवढं विलंब का?
हम्म. इकडच्या रस्त्याची तर अशी परिस्थिती, कॉन्ट्रॅक्टर तर असं सांगतोय की इकडचा निधी सगळ्या ह्या रस्त्याचा हा वारुवाडीवरच संपलाय. आता मग कोणत्या पद्धतीचं टेंडर केलं गेलं होतं याच्याविषयी मला काही जास्त माहिती नाही, पण निश्चित स्वरूपात त्याविषयी माहिती घेऊन काय करता येईल हे पाहिलं पाहिजे.
आपण अनेक प्रश्नावर आक्रमक भूमिका घेत असता, पण या प्रश्नावर आपण तेवढं आक्रमक दिसत नाही.
नाही, आक्रमक भूमिका घेण्यापेक्षा काम होणं गरजेचं आहे. काम चालू केलंय त्यांनी, आपण सातत्याने पाठपुरावा करतोय, बरं त्याच्यात अडचणी पण आहेत थोड्या, पाईपलाईन आहे, ड्रेनेज लाईन आहेत, परंतु तरी सुद्धा खूप संथगतीने काम चालू आहे. आक्रमक भूमिका निश्चित स्वरूपात घेतली जाईल, कारण जी कामच होणार नाही तिथं आक्रमक भूमिका घेतली पाहिजे. काम तर चालू केलंय.
मध्यंतरीच्या काळात आपण ग्रामपंचायतमधून निधी टाकून रस्ते दुरुस्ती केली होती, परंतु आज आता पावसाळा चालू झाला आणि नागरिकांना प्रचंड त्रास खोडद रोडला होतोय. मग आता काय त्यासाठी नियोजन?
हा मग आता नाहीच तोपर्यंत पावसाळा संपेपर्यंत रस्ता झाला तर ग्रामपंचायत नारायणगाव त्याच्यावर एक लेअर टाकून घेईन डांबराचा, त्याला काय पर्याय आहे. शेवटी आपली लोक, आपले नागरिक, आपल्या नागरिकांचं स्वास्थ्य महत्त्वाचं आणि त्यासाठी निश्चित स्वरूपात मागच्या वेळेस आपण केलं, मला त्यावेळेसही म्हटले अरे रस्ता होणार आहे, म्हटलं जेव्हा होईल रस्ता त्यावेळेस होईल, खड्डे बुजवणं गरजेचं होतं त्यावेळेस ते बुजवले.
मुळात तो जो काही रस्त्याचा निधी आहे.
खोडद रस्त्याचं काम अपूर्णच असताना इकडं जुन्नर रस्त्याचं काम पण चालू केलंय आणि ठेकेदारही तोच आहे.
मी तेच म्हणतोय ना, ते ठेकेदार असं खाजगीत सांगतोय की सगळे पैसे मी वारुवाडीवर खर्च केलेत. नारायणगावच्या बाबतीत मी सातत्याने ओरडतोय, स्थानिक लोकप्रतिनिधींचा सातत्याने नारायणगाव बाबतीत दुजाभाव आहे.
मग ते हे सिद्ध होते का? मला वाटतं हे त्या त्याच्या वक्तव्यावर सिद्ध होत असं. नारायणगावच्या बाबतीत पुन्हा एकदा ते जर उद्घाटन होऊन वर्ष झालं मला वाटतं, आणि वर्ष होऊनही काम होत नसेल, याला काय अर्थ नाही.
म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणायचं आहे, आमदार अतुल बेनके यांचं नारायणगावचा जो काही विकास आहे, विकासाकडे दुर्लक्ष आहे, ते मग जाणीवपूर्वक दुर्लक्ष करते असं म्हणायचं.
हो, मग आता तसंच तर दिसतंय, कारण ठेकेदार जर खाजगी चांगला सगळे पैसे मी वारुवाडीवर वापरले, पण नारायणगावचे पैसे पण वारुवाडीवर कसे वापरले जाऊ शकतात? किंवा नारायणगाव मग ते टेंडर असं कसं केलं असेल की हो
त्यांनी हे विधान केलं तुम्हाला,
सरपंच, आता तुम्ही गेल्या वेळेस आपल्या खरीतला रोड नसताना सुद्धा ग्रामपंचायतीने निधी खर्च केला, मग असा जो काही खर्च तो दुसऱ्या विकास कामाला करता येईल, या कामाला कशासाठी केला गेला?
कशासाठी? म्हणजे सगळ्यात जास्त रहदारीचा रोड तो आहे. नारायणगावकडं ह्या दोन तीन चार गावांचा जो रस्ता जोडणारा रस्ता तो आहे. तिथून येणारी लोक जर नारायणगावला येणार असतील आणि जर तो रस्ता करणं गरजेचं असेल तर पैसे हा दुय्यम भाग आहे, परंतु सर्वसामान्य लोकांचे हाल अपेष्टा ह्या सर्वप्रथम आहेत आणि त्यासाठी ते करणं गरजेचं आहे, ते करणार.
आज जाब तुम्ही त्या ठेकेदाराला किंवा संबंधित अधिकाऱ्यांना काय विचारत नाही किंवा?
विचारलं मी तेच सांगतोय, खाजगीमध्ये त्यांनी मला हेच सांगितलंय की नारा ह्या रस्त्यासाठी आता पैसे शिल्लक नाहीत,
मग तो रस्ता होणारच नाही म्हणायचं.
असं सध्या तरी चित्र आहे. मग आता पैसे शिल्लक नसते तर खाजगी ठे-, तो ठेकेदार कशासाठी रस्ता करील?
मग तुम्ही अं, गावचा आता आता तो उप उपसरपंच म्हणून काम कर पाहताय, मग तुम्ही हा या प्रश्न विचारला का नाही अतुल बेनके साहेबांना?
बेनके साहेबांना नाही विचारलं, ते जाधवराव साहेबांना मी दोन तीन वेळा त्या संदर्भात पाठपुरावा केलाय की मला हे एस्टिमेट तरी सांगा, तुम्ही म्हणताय पैसे शिल्लक नाही, पण तुम्ही नारायणगावचा निधी हा वारुवाडीवर कसा वापरू शकता? तर मला आजपर्यंत ह्या गावचा निधी, अर्थात तो जोड रस्ता आहे, पण ठेकेदार निश्चित स्वरूपात मला सांगितलंय की हे पैसे आता ह्या रस्त्याचे सगळे संपलेले आहेत.